Good morning. कुठं चालली का? हा, नदीला. हा बघ बाबा बघ
Good morning. Good morning.
इकडे. तिकडं कुठं चालली? हे इकडं. सकाळी सकाळी ना ग पाऊस पडतो. हा, छत्री नाही घेऊन आले.
मामी भारी बनवत आहे.
मामीची आठवण येते.
एकदा आणून
हेड हेड बाई इथं प्रियंका त्याचे ते दोन
तुझे बोले आवडत नाही. नको सवय त्याला खायला.
हे काय लागत आहे?
त्यांना काहीच नाही आवडत. आम्ही खातो दोघी खातो.
हा
ते नाही,
हे?
त्याचे कवळे कवळे काय
सीमा कशाला? ह्या
भाजी बनवायची.
भाजीला
शेवग्याच्या.
शेवग्याची भाजी.
शेवगाची असे
कवळ्या पानांची भाजी.
हे नाही ना, आयुर्वेदिक भाजी, आयुर्वेदिक.
ते कवळ्या याची भाजी बनवतात. ते तोडले करटूला खायला
हा हा
पप्पा, हे पण फूल.
फुलांच्या तिकडे जावं लागेल. करटूला नाही आवड, नाही दिसत.
फुल कुठं फुल?
हा
हम्म.
इकडं.
बेगड्या खेकडा करडूला तिकडे.
आठ दिवस आधी फोन करू बरं का, आणून ठेवायचे.
बर.
आले म्हणजे बस ना.
आम्ही आलो का पिशवीच भरून.
पिकअप घेऊन येणार आहे का मग? हा, पिकअप भरून द्यायचा तुम्हाला वाटलाय.
नदीला पाणी आलंय ना का?
आ?
नदीला पाणी आलंय ना?
मम्मी, मम्मी,
काय रे मोठी मम्मी?
मम्मी,
काय ग?
पाणी आणलं.
अरे बापरे.
पाणी आलंय.
चला नदीला जाऊ, नदीला चला नदीला.
चला. हा नदीला नदीला नको जायचं, थंडी वाजते.
हा. चला मामा, थंडी नाही वाजत.
चल ते बघ ना काय शोधतात, बघ ना. ये ना
ए हेमा, काही पानं तोडली तर तोड, नाही तर संपले.
आमच्या वाटेचे तोड.
ती उद्या जाणार आहे. आवरत आहेस लगेच?
फणास मोबाईलवर पाणी पडलं.
नाही नेसू.
जा पटकन शोधा.
त्याचा कांदा नेऊ कुंडीत लावायला.
हा ने, सगळाच उपटून ने.
मला वाटत आहे का नेवा महिला बघा
दीदी कुठे चालली तू?
ना नाही ना, आमचे एक कर्मचारी काय करेल, ते तेलाचा डब्बा आहे ना, ते दोन तीन फोडेल आणि त्याच्यात लावेल ना ते द्वारिका खाली.
हां
घे ना मोठा. सांगा ना मला ते नाशिक तसंच केलेलं आहे.
ते बघ देव्याला नाही हो, देव्याला जास्तच देजोस.
तो व्हिडिओ लागली मला.
ऐकाल ना देतात आता.
हां, आता त्याच ठेवणार मी. बघ, हा इकडे बघ मामासोबत.
ती गाडी किती वाजता येते?
म्हणे हागून आलास.
सीमा, तू आता सातला सात पर्यंत ना करंजाळीत जाय, तुला दोन तीन बस लागोपाठ येतील.
नगर गाडीन जायचं त्यापेक्षा.
धुळे गाडी राहते त्याच्यात पाठ.
ए.
अहो, हे हे पाना घे ना, तिकडचे खराब झाले हे घे.
नाही बस एवढी आहे ना.
हाय. ए गौरू दादा.
सातल्या गाड्या राहते ते इथं नाही राहत.
मध्ये झोपलाय, उठला नाही अजून.
मी जातच नाही.
नगर गाडी सुसाट जाते, हे उतरायचं तिथे
हे बघ.
धुळे गाडी आहे ना हे टायमाला.
मग मग
ठीक आहे, याची कशी भाजी बनवते
हे बघ.
नंदुरबारला काय झालं माहिती आहे ना?
असे.